नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, श्रुती आणि राहुल दोघंजण एकमेकांना भेटलेले आहेत आणि ते गाडीत एकत्र आहेत आणि त्यांना कला पाहते. राहुल श्रुतीला तिथे सोडतो आणि जायला निघत असतो. त्यानंतर कला पाहते आणि श्रुती गाडीतून उतरलेली असते. श्रुतीच्या जवळ जाते आणि म्हणते, तू श्रुतीच ना? तेव्हा ती म्हणते, हां. तेव्हा कला म्हणते की मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा श्रुती म्हणते, काय? तर कला सांगू लागते की तू आत्ता राहुल बरोबर होती, बरोबर आहे? तू राहुलची गर्लफ्रेंड आहेस ना? पण तुझ्या लक्षात येतं आहे का, हा राहुल किती मुलींना फसवतोय माहिती आहे का तुला? तेव्हा कला असं सांगितल्यानंतर श्रुती म्हणते, नाही, कारण तू खोटं बोलतेस. तेव्हा कला म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव, या राहुलने माझ्या बहिणीला फसवले आणि लग्न मंडपातून तो तिला घेऊन गेलेला आहे. त्याच्यामुळं तर माझ्या नैना दिदीचं लग्न मोडलेलं आहे. हे जेव्हा कला सांगते तेव्हा तिथे असलेली श्रुती विचार करू लागते की हो, बरोबर आहे, काहीतरी तथ्य आहे या गोष्टीमध्ये. कारण ती म्हणते की हो, बरोबर आहे, आत्ता लक्षात आलं माझ्या, कारण म्हणूनच तर इकडे मला असं जाणवतं आहे की त्या दिवशी राहुलनेच मला सांगितलेलं होतं की लग्न मंडपातून नवरी मुलगी गायब होणार आहे. तेव्हा तिला आठवलेलं असतं. कला म्हणते, याच्यावरून लक्षात घे, कारण नैनाला त्यानेच पळवलेलं होतं. हे जेव्हा तिथे श्रुती ऐकते तेव्हा तिला धक्का बसतो. ती म्हणते, काय? तेव्हा कला सांगू लागते की एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला काही मदत नको करू, पण माझ्यासारखे माझ्या आईवडिलांना रडताना त्या दिवशी तू बघितलं आहे, कारण आमचं लग्न हे कवर करण्यासाठी तूच तिथं होती. माझ्या आईवडील रडत होते, चांदेकरांच्या पाया पडत होते, हे सर्व तू पाहिलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुला हेही माहिती आहे की त्या दिवशी नक्की घडलं काय आहे ते. कारण काहीही झालं तरी तुझेही आईवडील माझ्या आईवडिलांसारखेच असतील ना गं. तुझ्या आईवडिलांना अशी वेळ आली तर तुला काय वाटेल, त्यांनाही रडायला लागलं तर? त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे दिनकर आवरून निघालेला असतो. तेव्हा त्याला संगीता म्हणते की अहो, कुठं चाललात तुम्ही? अहो, बरं वाटत नाही आहे तुम्हाला? अहो, डॉक्टरांनी 2 दिवस आराम करायला सांगितलं आहे. पण दिनकर मात्र ऐकायलाच तयार नसतो. तो म्हणत असतो की नाही, मला जावंच लागणार आहे. त्यानंतर संगीता त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण दिनकरचा हट्ट असतो. इकडे कला पुन्हा बोलू लागते. कला म्हणत असते की विचार कर, काय वाटलं असेल माझ्या आईबाबांना, कारण काहीही झालं तरी त्यांना त्यांच्या मुलीचं सुख महत्त्वाचं होतं, म्हणून ते चांदेकरांच्या हातापाया पडत होते. पण त्या दिवशी कोणालाच कळलं नाही की राहुलने नैनाताईला मंडपातून पळवून नेलेलं आहे आणि आत्ताही राहुल तुम्हाला सगळ्यांना फसवतोय, कारण राहुलचं लग्न ठरलेलं आहे. कारण काहीही झालं तरी आता 2 दिवसात त्याची एंगेजमेंट होणार आहे, हे ती श्रुतीला सांगते आणि श्रुतीला म्हणते, बघ तू विचार कर, तुला काय वाटतंय, कारण काहीही झालं तरी तुला तुझ्या आईवडिलांना रडताना पाहायचं नसेल तर मी काय म्हणते ते ऐक, असं श्रुतीला कलाने सांगितलेलं असतं. श्रुती म्हणते, हो, मी मदत करायला तयार आहे तुला.
कारण तू म्हणते त्या बोलण्यामध्ये कुठेतरी तथ्य आहे. म्हणूनच तर त्या दिवशी राहुलने मला सांगितलं होतं की नवरी मुलगी लग्नमंडपातून गायब झालेली आहे ते, कारण त्यानेच आधी सांगितलं होतं ही न्यूज करायला. इकडे आता कला घरी आलेली असते. अद्वैतला ती म्हणत असते की अद्वैत, मला तुझ्याशी बोलायचं आहे. परंतु अद्वैत म्हणत असतो की अशी तू गेलेली होतीस बाहेर, तुला कळतंय का तू काय केलेलं आहेस ते? कारण बाहेर गेलं तर म्हणणार सगळे अद्वैत चांदेकरची बायको आहे या कपड्यांमध्ये. तेव्हा कला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळेस तुझं तोंड चालवत जाऊ नकोस, काही झालं तरी तुलाच मी वाचवलेलं आहे या सगळ्यांमधून. अद्वैत म्हणतो, ते कसं आता मला तू कसं वाचवलं आहेस? तेव्हा कला सांगते की काल तू सगळ्यांना सांगितलं की त्या साड्या अंजूसाठी आणलेल्या होत्या आणि जर त्यातली एखादी साडी माझ्या अंगावर कोणी बघितली असती तर काय वाटलं असतं, हा विचार करतोयस का तू जरा? म्हणून मी ती साडी नेसलेली नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या साड्या तू माझ्यासाठी आणल्याच नव्हत्या तर मी का नेसू त्या साड्या? आणि मी काय तुझी बायको आहे का हेच तू मला प्रत्येक वेळेस वारंवार सांगत असतो ना, मग का नेसायच्या मी त्या साड्या? असं कलाच उलट अद्वैतला बोलते आणि अद्वैत गप्प राहतो. अद्वैत म्हणतो की हो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता इकडे गुरुजींबरोबर बोलून आबांनी एंगेजमेंटचा मुहूर्त काढलेला असतो. 2च दिवसांचा मुहूर्त असतो आणि आता 2च दिवसात राहुल आणि राधाची एंगेजमेंट होणार असते. आणि इकडे संगीताने पण गुरुजींना बोलवलेलं असतं. गुरुजींनी 2 दिवसानंतरचा साखरपुड्याचा मुहूर्त सांगितलेला असतो. त्यामुळं इकडे नैनाचा साखरपुडा पण 2च दिवसात होणार असतो. म्हणजेच एकाच दिवशी राहुलचा साखरपुडा आणि इकडे नैनाचा साखरपुडा होणार असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे नैना जेव्हा सोशल मीडियावरती बघते की राहुलच्या एंगेजमेंटचा फोटो आलेला आहे, हे लग्न जमल्याचा फोटो आलेला आहे, हे पाहून तिला धक्का बसतो आणि त्या क्षणी तिने राहुलला फोन लावू लागते, पण राहुलचा फोन हा स्विच ऑफ असतो. इकडे रोहिणीने पण आता सगळी तयारी जोरदार करायचं सुरुवात केलेली असते आणि रोहिणी फोन करत असते, म्हणत असते किती कामं आहेत, आता सगळं असं ग्रँड व्हायला पाहिजे, अद्वैतच्या लग्नात जे झालं होतं तो गोंधळ व्हायला नको आहे. आणि त्याचबरोबर साड्याही मागवलेल्या असतात, साड्या आलेल्या असतात. तेव्हा रोहिणी पुन्हा पुन्हा म्हणून दाखवत असते की अद्वैतच्या लग्नात जे झाले ते व्हायला नको आहे. आता राहुलच्या लग्नात तसा गोंधळ होणारच नाही, कारण राहुलसाठी जी बायको बघितलेली आहे ती चांदेकरांच्या तोलामोलाची आहे असं तिचं म्हणणं असतं. हे ती वारंवार बोलून दाखवत असते. त्यामुळं इकडे सरोजला मात्र वाईट वाटत असतं. तर रोहिणी म्हणते की खरेंना बोलवावंच लागेल, मी त्यांना कॉल करते. आणि मग रोहिणी कॉल करते, पण त्याचवेळी सरोजने सांगितलेलं असतं की त्यांना काहीही बोलवायची गरज नाही. पण रोहिणी म्हणते मला सर्वजण विचारतील आणि ती सांगते की असं असं राहुलचा साखरपुडा आहे, तुम्हाला यावं लागेल. तेव्हा संगीता म्हणते हो आलो असतो, पण त्याच दिवशी नयनाचाही साखरपुडा आहे, त्यामुळं आम्ही येऊ शकत नाही. खरंच तुम्हाला शुभेच्छा, तुमचं अभिनंदन. तर इकडे रोहिणीला धक्का बसतो, एवढ्या लवकर लग्न जमलं पण, असं ती म्हणू लागते. इकडे आबांनी आता कलाला बोलवलेलं असतं. आबा कला आबांकडे येते आणि आबांना म्हणते, आबा तुम्ही मला बोलवलं? तेव्हा आबा म्हणतात हो. तेव्हा आबा सांगतात की हे पैसे घे, कसं आहे लग्नानंतरचा पहिला पाडवा आहे, उद्या पाडवा आहे तर पाडव्याची पूजा करायची आहे, तो मान तुझा आहे.
आणि त्याचबरोबर काहीही झालं तरी आपल्या घरातला आनंद कमी होता कामा नये. अद्वैत तुला माहिती आहे कसा आहे तो, तुला काही बोलेल तर त्याचा राग मनावर घेऊ नकोस. काही झालं तरी आपला पाडवा हा चांगलाच झाला पाहिजे. तेव्हा कला म्हणते, आबा एक सांगू का, मी काही चुकीचं घडू देणार नाही, पण मला पैसे नको. गुढीसाठी साडी आणायचा मान आहे ना माझा, मी माझ्या पैशाने आणू का? कारण असंही या घरातला माझा पहिला पाडवा आहे. तेव्हा आबा म्हणतात की काहीच हरकत नाही आहे, तू घेऊन ये साडी गुढीसाठी. आणि आबांनी आता कलाला गुढीसाठी साडी आणायला सांगितलेलं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं इकडे कला नैनाला फोन करून बोलवते आणि म्हणते की नैनाताई मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू मला भेटायला ये. आता नैनाला जाणवत आहे की कलाने का भेटायला बोलवलेलं आहे. तिथं आल्यानंतर नैना म्हणते की मला तुझ्याशी काहीही बोलण्यात इंटरेस्ट नाही आहे आणि एक गोष्ट, तू राहुलबद्दल जर काही वाईट सांगणार असशील तर तू मला सांगू नकोस, कारण तो तुला अधिकार नाही. तुला प्रत्येक वेळेस तुझा मोठेपणा मिरवायचा आहे, तुझ्यासाठी तुझा पैसा महत्त्वाचा आहे, तुझ्या श्रीमंतीमध्ये शेअर नको म्हणून तू असं करत आहे, असं नैना कलाला भडकवत असते. पण कला म्हणत असते की अगं ऐकून तरी घे माझं आधी, तू काहीही झालं तरी तू वाटेल ते आरोपच करत सुटत असते, तुला माहिती आहे का? तर नैना ऐकूनच घेत नाही. नैना म्हणते की मला राहुलच्या विरोधात एक शब्दही ऐकायचा नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की रजनी इकडे भाजी निवडत बसलेली असते, आबा तिथे बसलेले असतात, ते पुस्तक वाचत असतात. अद्वैत येतो आणि अद्वैत म्हणतो, आबा काय वाचताय? आबा म्हणतात काही नाही रे, असंच. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं आबा विचारतात की श्रीकांतचा काही फोन आलेला का रे, पोहोचला वगैरे? तेव्हा अद्वैत म्हणतो हो काका का पोहोचला आहे, बराच वेळ झाला मुंबईला. तेव्हा इकडे रजनी पण म्हणते हो ते पोहोचले का? तेव्हा अद्वैत म्हणतो हो. त्यावेळेस आबा म्हणतात का गं रजनी, तुला पण फोन आला नाही का? तेव्हा रजनी म्हणते मी कामात असते ना, मग माझं फोनकडे लक्ष नसतं, त्यामुळं नसेल, निवांत झाले की करतील ते पण. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं आबा म्हणतात की अद्वैत मी जरा रूममध्ये जाऊन पडतो. तर अद्वैत म्हणतो काय झालं आबा, तुमची तब्येत तर ठीक आहे ना? आबा म्हणतात हो रे, जरा वयाच्या मानाने होत असतो त्रास कमी जास्त. त्यानंतर कला तिथे येते, कलाने साडी आणलेली असते, ती आबांना सांगते की आबा गुढीसाठी साडी आणली आहे. आबा म्हणतात रजनीकडे दे, रजनी ती साडी देवाच्या पुढे ठेव, उद्या अद्वैत आणि कलाचा लग्नानंतरचा पहिला पाडवा आहे. त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतं की आबा म्हणतात की मी रूममध्ये जाऊन पडतो जरा, कसं आहे मला त्रास होतोय, काही झालं तरी कसं वय झाले ना आता, तुमच्या एवढं सारखं धावपळ करणं वगैरे जमत नाही, पाठ टेकली तर बरं वाटेल. रजनी ही आता देवघरात गेलेली असते. कला म्हणते अद्वैत मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अद्वैत मात्र तोरा दाखवत तिथून निघून जातो. कलाला राग आलेला असतो आणि अद्वैत जाता जाता कलाला एक मेसेज सोडून जातो, तो म्हणजे की तो अंजूला सांगतो की अंजू माझ्यासाठी माझं डिटॉक्स ज्यूस तयार कर आणि ते रूममध्ये आणून दे. आणि जाताना तो कलाकडे पाहतो. याचाच अर्थ कलाच्या लक्षात येतं की कलाने ते घेऊन जावं अशी अद्वैतची इच्छा आहे. मग कला अंजूला सांगते की हो, उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे कला ही अद्वैतला बोलत आहे, तुला माहिती आहे का आपल्या लग्नामध्ये जी पत्रकार श्रुती होती तिने न्यूज केलेली, तिने आधी प्रश्न विचारलेला, ती भेटलेली होती, ती राहुलची गर्लफ्रेंड आहे आणि बाकीच्याही त्याच्या अनेक गर्लफ्रेंड आहेत, त्यापैकी ती एक आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो काय सांगतेस? तेव्हा कला म्हणते हो, आणि ती आपल्याला मदत करायला तयार झालेली आहे, तिच्याकडे पुरावा वगैरे आहे पण ती सध्या देऊ शकत नाही. त्यानंतर अद्वैत तयार होतो. आता दुसऱ्या दिवशी पाडवा आहे. कला अद्वैत घरातील सर्वजण छान तयार झालेले आहेत आणि कला अद्वैत दोघांच्या हस्ते गुढीची पूजा केली जात आहे, गुढी उभारली जात आहे. घरातील नव्या सुनेला तो मान दिला गेलेला आहे आणि कला ही मनापासून हे सर्व करत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं अद्वैत ही तिथे असतो. कला अद्वैत जोडीने गुढी उभारत आहेत आणि नवीन आयुष्याला सुरुवात करत आहेत. त्याचबरोबर सरोज हे सर्व पाहत आहे. सरोज ही छान तयार झालेली आहे. अद्वैत पण कलाला छान असं तिथं ट्रीट करत आहे, एक शब्दही वाईट बोलत नाही. घरातील सर्वजण गुढी उभा करतात आणि गुढीला नमस्कार करतात आणि त्याचबरोबर मनातील इच्छा बोलून दाखवतात. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.